घरोघरी तिरंगा मोहीम नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राबविण्याच्या सूचना राज्य शासनामार्फत प्राप्त झाल्या असून आयुक्त शेखर सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी चिंचवड महानगरपालिका व इनोव्हेटिव्ह स्कूल मोशी यांच्या वतीने आज तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचा प्रारंभ उपायुक्त अण्णा बोदडे यांच्या हस्ते झाला. या रॅली दरम्यान पिंपरी चिंचवड महापालिकेचे क्षेत्रीय अधिकारी तथा उपआयुक्त अण्णा बोदडे, पिंपरी चिंचवड वाहतूक विभागाचे वरिष्ठ निरीक्षक सूरज पवार तसेच आशिष काळदाते, वैभव फापडे, धनराज नाईकवाले, इनोव्हेटिव्ह शाळेचे अध्यक्ष संजय सिंग, प्रशांत पाटील, आरोग्य विभागाचे तानाजी दाते तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे आनंद नागरे, आनंद मोरे सहभागी झाले होते. तसेच भालचंद्र देशमुख, भिकाजी थोरात या ज्येष्ठ नागरिकांनीही या मोहिमेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त यावर्षीही राज्य शासनाच्या वतीने घरोघरी तिरंगा ही मोहीम राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने भव्य रॅलीच्या माध्यमातून या मोहिमेस घरोघरी प्रारंभ करण्यात आला. या भव्य रॅलीत चिखली येथील इनोव्हेटिव्ह वर्ल्ड स्कूलमधील सातशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत जल्लोषात्मक घोषणाबाजी केली. चिखली जाधववाडी येथील सीएनजी पंप ते शाळेपर्यंत तीन किलोमीटर पायी रॅली काढण्यात आली. त्यानुसार सर्व नागरिकांनी हर घर तिरंगा मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. रोहन सोनाडे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.